अर्चना, तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 2024 संपून 2025ला लवकरच सुरुवात होणार आहे. नवीन वर्षामध्ये आपण अनेक गोष्टींचा संकल्प करत असतो, रिझॉल्युशन घेत असतो की मी नवीन येणाऱ्या वर्षामध्ये हे करेल, ते करेल, किंवा सगळेजण असं विचार करत असतो की नवीन वर्ष जे येणार आहे ते माझ्यासाठी अगदी चांगलं जावं, ते माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात, नवीन येणाऱ्या वर्षामध्ये माझी अजून प्रगती व्हावी, माझी अजून भरभराट व्हावी, या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असतात. आणि नवीन वर्षामध्ये आपण सगळ्यांना happy new year म्हणत असतो, ते यासाठी की त्यांचंही new year आहे ते हॅपी व्हावं, त्यासोबतच आपलं देखील चांगलं जावं. तर ह्या सगळ्यांच्याच इच्छा असतात की येणाऱ्या नवीन वर्षामध्ये सध्या आपण जीवन जगतोय त्यापेक्षा अजून जास्त प्रगती व्हावी, अजून जास्त भरभराट व्हावी. तर ह्या सगळ्या गोष्टी होण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये काही चेंजेस करणं देखील महत्त्वाचं असतात. तर वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घरामध्ये अनेक गोष्टी आपण बदलू शकतो. येणाऱ्या वर्षामध्ये घरामध्ये आपण निगेटिव्हिटी ठेवायलाच नाही पाहिजे. म्हणजे आपण दिवाळीच्या वेळेस किंवा दसऱ्याच्या वेळेस साफसफाई करतो. येणारे जे नवीन वर्ष आहे ते आपल्यासाठी अत्यंत भरभराटीचं जावं, सुखसमाधानकारक जावं, यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये काही बदल करणे अत्यंत आवश्यक असतात. आपण प्रसन्न असलो की आपल्या घरामध्ये कसं सगळं आपण पटापट गोष्टी करतो किंवा आपल्याकडून गोष्टी चांगल्या पद्धतीने होतात, आपल्या डोक्यामध्ये देखील विचार चांगले यायला सुरुवात होतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये काही बदल करणं अत्यंत आवश्यक असतात. तर पहिला बदल घरामध्ये असा करायचा आहे, जर तुमच्या घरामध्ये इलेक्ट्रॉनिक जुन्या वस्तू असतील, जुनी घड्याळे असतील, बंद पडलेली घड्याळे असतील, तर ती अगोदर तुम्ही एकतर रिपेअर करा किंवा मग ते चालूच होणार नसतील तर मग तुम्ही ते भंगारमध्ये सरळ टाकून द्या, कारण की या गोष्टीमुळे घरामध्ये अत्यंत निगेटिव्हिटी पसरते. तर दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये आपण झाडं लावत असतो. झाडं आपण कशासाठी लावतो की आपल्याला फ्रेश वाटावं. आपण झाडांकडे बघितलं की ग्रीन कलर कसा असतो, हिरवा कलर कसा असतो, की आपण ग्रीनरीकडे बघितलं की आपलं मन असं प्रसन्न होऊन जाते. आणि मग जर झाडं ते सुकलेले असतील, त्याचे पानं पिवळे पडलेले असतील तर त्याने देखील निगेटिव्हिटी पसरते. तर तुमच्या बाल्कनीमध्ये, तुमच्या घरामध्ये तुम्ही एखादं रोपटं लावलं असेल सजावटीसाठी, आता आणि घरामध्ये देखील रोपं लावले जातात ज्यांना सनलाईटची गरज नसते, असे जे रोपं ज्यांना सूर्यप्रकाशाची गरज नसते ते आपण आपल्या घरामध्ये ठेवतो. परंतु त्या रोपांकडे आपलं लक्ष जर गेलं नाही, समजा त्याला पाणी व्यवस्थित मिळालं नाही की नाही डायरेक्टली सनलाईट, परंतु त्याला हवा वगैरे मिळाली नाही, मग अशा वेळी ते रोपं सुकतात. मग असे रोपं देखील आपण आपल्या घरामध्ये ठेवू नये, त्याने देखील खूप जास्त निगेटिव्हिटी पसरते. महत्त्वाची जी आपण गल्लर करतो ती म्हणजे कपड्यांच्या बाबतीत. आपल्या सगळ्यांना काय सवय असते की किती जरी जुने कपडे झाले तर ते फेकायचे नाही, नवीन नवीन कपडे घेऊन यायचे. परंतु जुने जे कपडे असतात त्यातून आपला काही जीव निघत नाही. आपण असं विचार करतो की नाही, आपण कधीतरी ते घालूच, आपण कधीतरी ते घालूच, परंतु वर्षानुवर्ष ते तसेच पडून असतात. मग अशा वेळी ते जर कपडे चांगले असतील तर तुम्ही ते मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून कोणाला देऊन टाका, जे घालू शकतात, गोरगरीब आहेत त्यांना. परंतु जे जर एकदम फाटलेले तुटलेले असतील की मग अशा वेळी तुम्ही ते कपडे सरळ फेकून द्या, कारण की त्या कपड्यांचा काहीच उपयोग नाही आणि घरामध्ये ते जे पडलेले असतात ते तशीच ती निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये पडलेली असते. आणि जे काही अडगळीचं जे लोखंडी सामान असेल, फार गंजलेलं कुजलेलं असेल, तुटलेलं फुटलेलं सामान असेल ते देखील तुम्ही बाहेर काढून टाका, कारण त्याचाही काही उपयोग आपल्याला होत नाही आणि त्यामुळे फक्त निगेटिव्हिटीज घरामध्ये पसरते. घरामध्ये आपले जे देवघर असते तिथे जर समजा जे जुनी ग्रंथ आहेत, जुने देवाचे पुस्तकं आहेत जे खराब झाले, त्याचे पानं देखील खूप तुटलेले आहेत, फाटलेले आहेत, आपल्याला पलटताना देखील ते चुरगाळून चालले, मग अशावेळी ते ग्रंथ आहेत ते निर्माल्याच्या ठिकाणी टाकून द्या. वाहत्या पाण्यात जर तुम्ही टाकू शकत असाल तर टाका, नाहीतर मग त्या झाडाच्या बुडाशी खोल खड्डा खणून द्या आणि तिथे ते तुम्ही ग्रंथ तुम्ही ते माती त्याच्यावरती खड्ड्यामध्ये टाकून त्याच्यावरती माती तुम्ही टाकून देऊ शकता, जेणेकरून त्यावरती पाय पडणार नाही आणि त्या ग्रंथाचा अपमान देखील आपल्याकडून होणार नाही. एवढं तुम्ही करू शकता. घरी समजा आता आपल्या देवघरामध्ये काही मूर्ती आहेत त्या भंगलेल्या आहेत, भंगलेल्या मूर्ती कधीच घरामध्ये ठेवू नये, त्याची पूजा देखील करू नये. मग भंगलेल्या मूर्ती तुम्ही काढून टाकून देऊ शकता, तुम्ही त्या विसर्जित करा. मेटलच्या मूर्ती देखील कधी कधी भंगलेल्या असू शकतात, मग अशावेळी तुम्ही ती मूर्ती चेंज करून नवीन तुम्ही मूर्ती तुमच्या देवघरामध्ये आणा, एखादा शुभ दिवस बघून. ह्या गोष्टी देखील आपण करू शकतो आणि ह्या गोष्टी आपण करणे अत्यंत गरजेचं आहे, कारण या छोट्या छोट्या गोष्टीमधूनच इतकी निगेटिव्हिटी पसरते, आपल्या लक्षातसुद्धा येत नाही, परंतु या छोट्या छोट्या गोष्टीतून देखील खूप प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी पसरत असते. आणि मुलांचे जे जुने पुस्तकं असतील जे कामाचेच नाहीत, मग अशावेळी ते पुस्तकं देखील तुम्ही काढून टाका. वर्षानुवर्ष ते तसेच बुक्स पडून आहेत की काहीतरी उपयोग येऊन, परंतु आपल्या काहीच उपयोगाचे ते आत्तापर्यंत आलेले नसतात, मग अशावेळी ते देखील तुम्ही भंगारमध्ये टाकून देऊ शकता. मुलांचे जे कपडे आहेत, खेळणे आहेत, ते देखील तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तींना, जे गरीब लोक आहेत ज्यांच्याकडे खेळणे ते घेऊ शकत नाही, मग तुम्ही ते खेळणे त्यांना देऊन टाका. आपले मुले मोठी झाली ते खेळत नाही, मग ते खेळणे ठेवून तरी काय करणार, त्यापेक्षा एखाद्याच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण होईल, त्याच्याकडून देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो. तुम्ही एखाद्या गरजू मुलांना देऊन टाकू शकता, जे मुलं खेळणे घेऊ शकत नाही, गोरगरिबांचे मुलं आहेत खेळणे घेऊ शकत नाही, मग अशावेळी त्यांना तुमच्या मुलांचे खेळणे देऊन टाका. मग त्यांच्या चेहऱ्यावरती बघा किती आनंद येतो आणि चेहऱ्यावरच्या आनंदाचं कारण आपण असू यापेक्षा मोठा आशीर्वाद नाही आणि ते भरभरून आशीर्वाद देखील आपल्याला देतात. म्हणजे दोन्ही कामं होतात, आपलं घर देखील स्वच्छ होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील मिळतात आणि अशी आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी देखील वाढत चालते. आपला जो मुख्य डोअर असतो तो नेहमी करता स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. मुख्य डोअरच्या बाहेर जे चपलाचा ढीग असतो, म्हणजे आता आपल्याकडे प्रत्येक जणाकडे स्त्री असो पुरुष असो मुलगा मुलगी छोटे मुलं यांच्याकडे प्रत्येकाकडे एक चप्पलचा जोड तर कधीच नसतो, सगळ्यांकडे 3-3 4-4 चप्पलचे जोड असतात. मग अशावेळी जे चप्पलचे जोड तुम्ही वापरत नाही, जे तुमच्या कामामध्ये नाही, आपण असा विचार करतो की थोडंसं तुटलेलं आहे आपण त्याला रिपेअर करून परत वापरू, परंतु ते देखील तसंच पडून असते. मग अशावेळी ते सरळ टाकून द्या किंवा चांगल्या असतील, मुलांचे पाय मोठे झाले असतील आणि त्यांना शूज चप्पल ज्या छोट्या पडत असतील, सँडल छोट्या पडत असतील, मग तुम्ही ते एखाद्या गरजू लोकांना दिले तरी हरकत नाही. परंतु जो चप्पलचा बाहेरचा जो ढिगारा आहे आपल्या दरवाजाच्या बाहेरचा, त्याने देखील सगळ्यात मोठी निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये पसरत असते. सगळ्यात अगोदर आपलं डोअर जो असतो, डोअरच्या बाहेरचा जो म्हणजे अंगण आपलं असतं, आता फ्लॅट सिस्टीममध्ये असतं तर आपल्याला छोटीशी स्पेस का होईना मिळते, तर ती स्वच्छ ठेवणे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे सगळ्यात पहिलं जे घराचे इम्प्रेशन असते किंवा बाहेरूनच प्रत्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये येत असतो आणि सगळ्यात पहिलं जे इम्प्रेशन पडते ते आपल्या घराचंच पडते. त्यामुळे आपला जो मुख्य डोअर आहे तो नेहमीकरता स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यावर त्या नेहमीकरता रांगोळी असावी, छोटीशी का असे ना, परंतु रोज रांगोळी दारामध्ये काढा, कारण रांगोळीकडे पाहिल्यामुळे देखील बाहेरचा येणारा व्यक्ती अतिशय प्रसन्न होतो. त्यामुळे घराच्या बाहेर नेहमीकरता रांगोळी असावी. स्वस्तिक देखील तुम्ही काढू शकता, रांगोळीने काढा, कुंकाने काढा, परंतु स्वस्तिक देखील रोज आपल्या दरवाजाच्या बाहेर काढले गेले पाहिजे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे आपल्या असायला हवं. आणि आपण असं म्हणतो त्या लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये मेन डोअरनेच येत असते, मुख्य दरवाजानेच येत असते. जी काही पॉझिटिव्हिटी असते, निगेटिव्हिटी असते, ती देखील आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजानेच येत असते. त्यामुळे मुख्य दरवाजा देखील अतिशय स्वच्छ ठेवणे, टापटीप ठेवणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे घरातली जी स्त्री असते तिचं काम असेल किंवा तिचं जर का ओळख आपल्याला करायची असेल तर जो मुख्य डोअर असतो त्यावरूनच आपल्याला कळते की घरामध्ये वातावरण कसं असणार आहे, घरातलं व्यवस्थितपणा कसा असणार आहे, घरातला डिसिप्लिन कसा असणार आहे, हे आपल्याला मुख्य डोअरकडे बघितल्यावरच कळते. त्यामुळे मुख्य डोअर देखील आपण नेहमीकरता स्वच्छ सुंदर ठेवण्याचा नक्की प्रयत्न करावा. ह्या गोष्टी आहेत येणाऱ्या नवीन वर्षामध्ये तुम्ही यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काही अजून बदल करायचे असेल ते देखील तुम्ही करा. तुमच्या मनामध्ये काही गोष्टी असेल ते देखील करा. नवीन नवीन संकल्प करा आणि संकल्प केल्याच्या नंतर ते पूर्ण करण्याचा देखील प्रयत्न करा. आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी पसरणार नाही, निगेटिव्ह वातावरण राहणार नाही, या गोष्टीकडे अगोदर लक्ष द्या. आपण जेव्हा कपडे घरामध्ये घेतो ते कपडे देखील असे तासनतास पडून असणे किंवा दिवसभर पडून असणे, त्याची घड्या न घालणे, हे देखील यामुळे मध्ये देखील खूप जास्त प्रमाणामध्ये निगेटिव्हिटी असते. ते कपडे कसे घडी करून व्यवस्थित जर का आपण त्याच्या जागी ठेवले, कबर्डमध्ये ठेवले तर तुम्ही बघा आपलं घर आवरलेलं असलं तर आपल्याला प्रसन्न वाटते, मनाला शांतता वाटते आणि खूप छान वाटते. असं आपल्या घरामध्येच आपण स्वतः बघितलं की घर कसं नीटनेटकं स्वच्छ आवरलेलं आहे, त्यामुळे आपलं मन देखील प्रसन्न राहते, आपण आनंदी राहतो आणि आनंदी मनाने केलेलं कुठलंही काम त्यामध्ये यश हे नक्कीच येते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी जर का आपल्याला हवी असेल तर ह्या गोष्टी करणे अत्यंत गरजेचं आहे. तर नवीन वर्ष सुरू होण्या अगोदर या गोष्टीमध्ये बदल नक्की करा आणि येणारं नवीन वर्ष मग बघा किती छान जाते आणि किती प्रसन्न जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.